नमस्कार सर्वांना. तर आज मी तुम्हाला दुर्गाडीचं दर्शन दाखवणार आहे, दुर्गाडीचं दुर्गादेवीचं दर्शन दाखवणार आहे. पण माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर गाईज, आता आम्ही आलेलो आहे देवीचं ते तिकडे असं लागतं ना मेळा, तिकडे आलेलो आहे. आता मेळ्यामध्ये जाईल की नाही ते नाही माहिती. माझ्या पप्पांवरती आहे सगळं, माझी मम्मी पण पाठी उभी आहे. आज मी माझा येल्लो कलरचा तो जसा घातला, मम्मीने पण येल्लो कलरचा घातलं, फक्त पप्पांनी नाही घातले.
तुम्ही लक्ष द्या, इथे गर्दी छान आहे.
घोडा चालला तिकडे.
चल बंद कर आता, इकडे मंदिराजवळ जाताना. तर आम्ही चाललो आहे आता देवीचं दर्शन करायला. इथे मेला पण लागलेला आहे आणि इथे खूप सारे स्टॉल आहेत. स्टार्टिंग आता आम्ही इथे मारुतीचं छान अशी मूर्ती ठेवलेली आहे त्यांनी आणि त्यांच्या हातावर छान श्रीरामांची मूर्ती आहे. आणि हा मेन गेट आहे दुर्गाडीचा. आता आम्ही इथून एंट्री करणार आहे. संध्याकाळच्याच वेळी गेलो होतो, सकाळची सुद्धा गर्दी जास्त नसते, पण संध्याकाळी वेळ होता तर मिस्टरसुद्धा संध्याकाळी कामावरून येतात, तेव्हा आम्ही निघालो दर्शनाला आणि खूप गर्दी होती. आता आम्ही एंट्री केली आहे आणि इतकं छान सुंदर सजवलेलं होतं की सुंदर वाटत होतं. हे दरवर्षीच खूप सुंदर असतं. आणि आता आम्ही आतमध्ये चाललो आहे. लाईन पण आता बघायला लागेल की किती लाईन आहे. आणि आता आम्ही पुढे पुढे निघतोय, पण किती सुंदर बघा, खूप छान प्रकारे हे केलेलं होतं सगळं. आता आम्ही आतमध्ये आलोय आणि ही आहे लाईन. तरी आता कंप्लीट आम्हाला 2 तास तरी जातीलच लाईनीत. तर जवळजवळ आम्हाला 2 तास तरी कंप्लीट होतच आले होते, कारण लाईन पण भरपूर होती आणि कंटिन्यू चालूच होती ही. थोडे थोडे करून सोडत होते, त्यामुळे इतकं काही एकदम गर्दीत ढकलाढकल असं करणं असं काही नव्हतं. एकदम व्यवस्थित त्यांनी दर्शनाला सगळ्यांना दर्शन दिलं, छान दर्शन झालेलं होतं. आणि आता चाललोय आम्ही पुढे पुढे. वरती सुद्धा अजून लाईन होती, तिथे सुद्धा एकदम सिस्टम केली आहे व्यवस्थित, रांगेत उभं करून व्यवस्थित देवीचं दर्शन होतंय. आणि आतमध्ये अशा पद्धतीने.
जागा द्या, रस्त्यामध्ये बसू नका, पायऱ्यांवर बसू नका. मॅडम, मॅडम बसू नका.
चंदनाची ओटी कुमकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा,
तर आम्ही इथे रांगेत उभं राहिल्यानंतर आतमध्ये हळूहळू गेलो आणि त्यांनी सांगितलं की फोटो काढू नका, नंतर काढा तुम्ही. पण नंतर काढता काढता फटाफट नंबर दर्शन झालं सगळ्यांचं, पण आतमध्ये व्यवस्थित देवीचा फोटो व्यवस्थित व्हिडिओ काढायला जमला नाही. आणि जसं जमलं त्यानुसार त्यानंतर बाहेर आल्यानंतर शिवाजी महाराजांचे छान असा फोटो लावलेला होता. त्यानंतर आम्ही पायऱ्या उतरत असताना इथे गणपती बाप्पांचं छान असं दर्शन झालं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि त्यानंतर इथे छान असं देवीचे छान असं दर्शन झालं. आणि त्यानंतर पुन्हा आम्ही आता खाली उतरतोय आणि आता घरी जायला निघालेलो. जसा वेळ मिळेल तसं संध्याकाळीच आलो तर आरामात दर्शन होतं. म्हणजे सकाळी तर खूप छान दर्शन होतं, पण जसं जसं आता कोणाकोणाला वेळ संध्याकाळी मिळतो त्यानुसार जरी आलं तरी पण एकदम अशी धावपळ न होता दर्शनसुद्धा चांगलं होतं. फक्त तिथे गर्दी असल्यामुळे ते फोटो काढायला देतात, वेळ म्हणजे ते सांगतात की सकाळी तुम्ही या, छान तुम्हाला व्हिडिओ वगैरे फोटो काढायला मिळेल. ते तर त्यामुळे आम्हाला गर्दीमुळे पटकन असं देवीचा जसा पाहिजे तसा फोटो काढता आला नाही, व्हिडिओ काढायला जमला नाही. नंतर आम्ही इथे आलेलो. खाली उतरल्यानंतर इथे राशिकाला आईस्क्रीम खायची होती आणि इथे आम्ही बसलेलो. खूप कुंकू लावले ते थोडंसं पुसत होती मी. आणि ते सगळं आईस्क्रीम खाल्ल्यानंतर निघालो आम्ही घरी जायला. इथे खूप सारे स्टॉल लागले होते, खाण्याचे लागलेले, खूप वस्तूंचे लागलेले, कपड्यांचे लागलेले, जसं पाहिजे तसं जी गोष्ट पाहिजे ती सगळ्या गोष्टी होत्या. अशी कोणतीच गोष्ट नाही अशी नव्हती. आणि बाहेर तर गर्दी खूप होती. आणि आता निघालो आणि मस्त असे फोटो काढले. तर तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटले, आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
दर्शन झाल्यानंतर आम्ही रांगेतच उभे होतो. मी छान असे फोटो काढलेले तर ते आणि देवीचं दर्शन छान, दुर्गा देवी खूप छान मस्त सजवलेलं देवीला. तर तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि नक्कीच या दुर्गाडीला येऊन दुर्गा देवीचं दर्शन घ्या. बाय सर्वांना.